नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात Balabhau Satote all हे यूट्यूब चॅनल. आज आम्ही अकोला जिल्ह्यातील पळसोद या गावी गावात आराध्य दैवत श्री मारोती संस्थान हे असून या ठिकाणी दरवर्षी या सप्ताह सोहळा आयोजित करण्यात येतो आणि हा सप्ताह सोहळा खूप आगळा वेगळा असतो. सात दिवस इथं नाम स्मरणाचा कार्यक्रम म्हणजेच पारा हा कार्यक्रम ठेवण्यात येतो. या पारा या कार्यक्रमासाठी अखंडपणे सुरू राहणारा हा कार्यक्रम नामस्मरण आणि टाळ मृदुंग वाजवण्यासाठी ज्यांची निवड केली जाते त्या व्यक्ती आपले कार्य उत्तमपणे पार पाडतात. आम्ही यापूर्वी शोभायात्रेचा एक व्हिडिओ टाकला असून ज्यांनी हा व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी जरूर बघावा. त्यानंतर हा शोभायात्रेचा कार्यक्रम संपून सर्व मंडळी मंदिराजवळ दहीहंडीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असतात. आपण ऐकत असलेले हे मंदिराजवळचे गीत गायन, आरत्या आणि हा सगळा धार्मिक सोहळा उत्तमपणे पार पडतो. यावेळी अनेक गावावरून आलेल्या दिंड्या आणि भजन मंडळं या दहीहंडीच्या कार्यक्रमासाठी हजर असतात आणि ते आपापली कला सादर करतात. यामध्ये अनेक वयोवृद्ध मंडळी पारंपरिक गीतांचा पारंपरिक गीतांचा पारंपरिक ओव्या या ठिकाणी म्हटल्या जातात. त्यानंतर मंदिराच्या वरच्या भागात सर्व दहीहंडीसाठी लाह्या, बतासे आणि नारळे फोडून, अर्थात वर्षभर देवाला वाहिलेले नारळ फोडण्यात येऊन हे दहीहंडीच्या वेळी प्रसाद म्हणून सर्व भाविक भक्तांना वाटण्यात येते. इथल्या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे दहीहंडीचा कार्यक्रम होईपर्यंत गावात कोणताच व्यक्ती दुसरे काम न करता सर्व मंडळी या दहीहंडीच्या कार्यक्रमासाठी हजर असतात. दहीहंडीनंतर या ठिकाणी पोळ्या करण्यासाठी कणीकमध्ये पाणी टाकण्यात येते आणि कवळ्याची भाजी करण्यासाठी सुद्धा कवळे कापण्यास सुरुवात होते. तोपर्यंत ही मंडळी स्वयंपाकाला हात लावत नाही आणि पंधरा ते वीस हजार जनता या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेते. त्या प्रसादासाठी लांबून लांबून लोक या ठिकाणी येत असतात. पण हा कार्यक्रम फक्त गावकऱ्यांच्या वर्गणीमधून आणि गावकऱ्यांच्या सहकार्यातूनच हा कार्यक्रम साजरा केला जातो. या ठिकाणी कुठल्याही राजकीय पक्षाला किंवा राजकीय नेत्याला वर्गणी मागण्यात येत नाही असे गावकरी मंडळी सांगतात. आणि हा कार्यक्रम केवळ गावकऱ्यांच्या वर्गणीने आणि गावकऱ्यांच्या सहकार्यानेच हा कार्यक्रम साजरा होतो. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी हा जो धार्मिक कार्यक्रम आहे, या धार्मिक कार्यक्रमासाठी गावात अनेक पक्षाचे लोक जरी असतील, अनेक पक्षाचे इथं कार्यकर्ते आहेत, पण या प्रसंगी सर्व मंडळी कोणत्याही राजकीय पक्षाशी घेणं देणं न ठेवता एकमताने एकजुटीने हे कार्य हे श्री मारोती संस्थानचे सप्ताह सोहळ्यासाठी एकत्र येऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडतात. हे आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपणास सांगू इच्छितो. कारण यांची काम करण्याची पद्धती आणि एकोपा आणि पूर्वीपासून वारसा पद्धतीने ज्या कुटुंबात ज्याने जे कार्य केलं तेच कार्य ते पुढे नेत आहेत. आता दहीहंडी फुटली असून सर्वजण प्रसाद घेऊन आपापल्या कामाला लागतील आणि स्वयंपाक सुरू होईल. पुढचा व्हिडिओ यानंतर लवकरच आपल्या सेवेत तयार राहील. या व्हिडिओमध्ये स्वयंपाक कसा केला जाते, कसे कसे कार्य केले जाते, पंगत कित किती मोठी बसते आणि किती लोक लांबून येतात याचा सविस्तर वृत्तांत आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास पाहायला मिळतील यासाठी आपणास आग्रहाची विनंती.
असे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. श्री मारुती रायाची जय हो.